वळूयात पुढच्या महत्त्वाच्या बातमीकडे. Devendra Fadnavis आंनी Ajit Pawar आणि एकनाथ शिंदेंना थेट इशारा दिलाय. दादा आणि शिंदे जोपर्यंत माझ्याच वरिष्ठांकडे जातात तोपर्यंत माझी हरकत नाही, पण भलतीकडेच गेल्यावर विचार करावा लागेल. तर पुणेकर पिंपरीकर आम्हा युतीला असा निकाल देतील, कुणाबरोबरही जाण्याची वेळ येणार नाही, असा अप्रत्यक्ष इशाराच अजित पवारांनी फडणवीसांना दिलाय.
दादा असतील, शिंदे सातत्याने दिल्लीला का जातात? म्हणजे तुमचं ते
बघा, ते दिल्लीला गेल्यानंतर जोपर्यंत वरिष्ठ म्हणून आमच्याच नेत्यांना भेटतायत तोपर्यंत ते किती वेळा गेले तरी चालतील. त्यांना गरज असली तर विमान देखील मी उपलब्ध करून देईल, तिकिटे काढून देईल. म्हणजे तसं ते माझ्यापेक्षा सक्षम आहेत, पण गरज पडली तर तेही काढून देईन मी. जोपर्यंत आमच्याच वरिष्ठांना भेटतात तोपर्यंत मी आनंदी आहे.
आम्ही कुठंतरी, मला पत्रकार मित्रांनो, नव्याण्णवला ज्यावेळेस आम्ही सरकारमध्ये आलो त्यावेळेस इतकी वेगवेगळ्या प्रकारची प्रकरणं माझ्याकडे आली होती. एकच प्रकरण सांगतो तुम्हाला, त्यात पुरंदर उपसा सिंचन योजना ही तीनशे तीस कोटी रुपयाची झालेली होती. मी आल्यावर ती रद्द केली. पुन्हा त्याच्याबद्दल काही अधिकाऱ्यांनी सांगितलं, दादा ह्याच्यात गडबड आहे, आणि मी त्याचा पुन्हा नवीन एस्टिमेट करायला सांगितलं. पत्रकार मित्रांनो, दोनशे वीस कोटी झालं, दोनशे वीस, तीनशे तीस आणि दोनशे वीस. मी नंतर अधिकाऱ्याला विचारलं, अरे एकशे दहा कोटी रुपये कसे काय वाढले? ते म्हणले आम्हाला सांगण्यात आलं की आम्हाला पार्टी.